उत्तर मध्य मुंबईत भाजपमध्ये अनेक दिग्गज उमेदवार आहेत, मात्र ते या मतदारसंघातून लढण्यास तयार नाहीत अशी टीका राऊतांनी केली आहे. उज्ज्वल निकम यांनी जळगावातून उमेदवारी घ्यायला हवी होती असंही राऊत म्हणालेत. तर मी बाहेरचा उमेदवार आहे असं म्हणणं चूक असल्याचं उत्तर उज्ज्वल निकम यांनी दिलं आहे.
माझ्या माहितीनुसार त्या मतदारसंघात भाजपच्या अनेक प्रमुख नेत्यांनी उमेदवारी घेण्यास नकार दिला. त्या भागात कोणी उमेदवारी घ्यायला तयारच नाही. उज्ज्वल निकम यांनी खरं म्हणजे जळगावमधून उमेदवारी घ्यायला पाहिजे होती असं मला वाटतं.
मी बाहेरचा आहे हे म्हणणं पूर्णतः चुकीचं, खोटं आहे. जन्मभूमी ही माझी जळगाव असली तरी माझी कर्मभूमी मुंबई आहे. आणि इतकंच नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात मी अनेक विविध खटले चालवलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या नागरिकाला, रहिवाशाला मी त्या जिल्ह्यातला आहे असं वाटणं साहजिक आहे.